या योजनेला विरोध आहे का अभिमन्यू पवार यांचा हेतू असा आहे की हे पाणी तिकडे औषध न्यायचं आणि हे पाणी औषध न्यायचं त्यामुळे ते बीजेपीचा सर्व कदाचित इकडून या योजनेचा पाठपुरावा चालू नाही म्हणजे राणा गणजितसिंह पाटील योजनेचा म्हणावा तसा फॉलोअप घेत नाही केवळ कोणाला पाणी पुसायचं आणि प्रकरण पुढे नेऊन द्यायचं आणि हे लोक सिम्पल लोक आहेत साधे लोक आहेत त्या लोकांना अशी वेळ मारून द्यायचे आणि ही योजना अशी पेंडिंग पाडायची आणि प्रशस्त किमान मिळाले किंवा कांदा किमान मिळालं मन करायचं फक्त हे कदर कदाचित अनिव्यू पवार यांच्या दबावाखाली येऊनच चालू आहे दुसरी गोष्ट आहे या योजनेमध्ये सर्वाधिक पाणी जर कुठं चाललंय तर निलंगरा चाललं निलंगरा साईडला ते तिकडचे आमदार जलजागर यात्रा काढत आहेत ते जलजागर यात्रा काढतात सगळ्यात जास्त पाणी ते डे पाणी येतात ठरून माकणी धरणात मागणी दरवाजे कधी उघडले जातात पण आपल्या दारा जिल्ह्यामधल्या एकदाही लोकप्रतिनिधीचं असा वॉच नाही की माकणीचं पाणी नेमकं आपल्याकडे यायले का नाही का राहिले का नाही सगळं पाणी हे निलंगनं चाललंय आणि तिकडं जल जागर यात्रा आहे आणि आमच्याकडे गोअर गरिबाला गर गावाला अशी कंडिशन आमची आता येणाऱ्या विधानसभेला काय स्टँड आहे तुमच्या सर आम्हाला येणाऱ्या विधानसभेला जर आमच्या मागणी न्याय नाही दिला तर आम्ही तेवीस गावामध्ये त्या मतदानावर बहिष्कार टाकू किंवा या आमदार आमदारांना उभं राहायचं उभारायचंय ते सत्ताधारी आणि जे उभं राहते त्यांना या गावामध्ये आम्ही येऊ देणार नाही थोडक्यात असा समजा की त्यांना जाऊ दे आमच्या प्रश्नाला त्यांना उत्तर शेतकऱ्याच्या प्रश्नाला त्यांना उत्तर द्यावे लागतील राणा पाटलांनी आपलं निवेदन स्वीकारलं नेमकं काय कारण सांगितलं तरी त्यांनी सांगितलं की तुम्ही एवढं अभ्यास नाहीत तुम्ही मला शक्य वाटत नाही आणि तुम्हाला पाण्याची गरज तुम्ही कोण सांगणार मला पाण्याची गरज काय आहे ते बघून घेऊ आम्ही सर आम्ही चार चार वेळा झाले आलो तुम्ही आले कोण मला कळते की तुम्ही मला शकणार का तुमच्याकडे आणि आले का हे आहे आहे का ते काय प्रोडक्ट आहे ऍक्च्युली ते काय प्रोडक्ट आहे मला चालेल तुमच्या तुम्ही इस्त्री कसं केलं तुम्ही इस्त्री केलं ना असा काय विषय तुम्ही कोण म्हणलं शेतकरी कुठं सुट्टा मोठा मध्ये मोर्चा पाठवू की शेतकऱ्याची पोहोच आम्हाला तुम्ही समजून नका आता हे चला आंदोलन आपण असं करू आपण सुद्धा कुठं लिहून आंदोलन आहे आपलं बी हटके आंदोलन सुद्धा मोठं करून शिवसेना आता हे पत पत्राचं आंदोलन करता हे पत्र पाठवायचं होतं तर हे सर्वात मोठा आंसर सर आत्ताच्या घडीला धाराशू या या तेवीस गावात सर जवळजवळ दहा हजार पत्र शेत मायबाप शेतकऱ्यांनी लिहिले त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना हे भूमिका पाठवून सांगून त्यांना पत्र वाचून दाखवून तरी बऱ्याच पत्र लिहिलेत ते सांगतात की एवढं मोठी की या पत्राची दखल घे दहा हजार पत्रावर मोठी घटना आहे असेल दहा हजार पत्र म्हणजे ही खूप मोठी घटना आहे दहा हजार पत्र जिल्ह्यातून चालले पण माझं तरी म्हणणं आहे अजूनही आमदार साहेब या घटनेवर काहीही बोलणार नाही अजूनही हा त्यांची त्यांची मध्ये साहेब त्यांनी काही ग्रुप पेंडिंग पडा अगदी पेंडिंग पडा आणि एक असं बोला फक्त की प्रशासकीय मान्यता मिळणार आहे फक्त असं म्हणा आणि हे शेतकरी एकदा हा महिना कळलं सर पुढचं पाच वर्ष एकदा कुणीही बघत नाही आमदार काय आमदार चौघ साहेबांना आम्ही भेटलो त्यांना फोनवरती बोललो आम्ही त्यांच्या मतदारसंघातले पण दोन तीन आमदार आहेत त्यांना सांगितलं आम्ही महत्वाचा विषय